काही गोष्टींचे स्वप्न संकेत आपण बघूयात. मी आता तुम्हाला इकडे काही स्वप्न संकेत सांगणार आहे. बघा, तुम्हाला जर स्वप्न सारखी पडत असतील तर ह्या गोष्टी काही तुम्हाला स्वप्नात दिसतात का, त्याचे काय परिणाम असतात ते बघूया. स्वप्नामध्ये जर का प्रेत दिसलं तर समजूया की भोजन लाभ होणार आहे किंवा नवीन वास्तूची तुमची आयडिया किंवा तुम्हाला नवीन वास्तूचं प्राप्ती होणार आहे. भोजन म्हणजे चांगलं खायला मिळणार आहे. कुबड्या मनुष्याचं जर का स्वप्न पडलं तर ते दुःखकारक असेल. जादूगार जर का तुम्ही स्वप्नामध्ये बघितलात तर तुम्हाला दुःखकारक आहे. जादूगाराचं स्वप्न चांगलं नाही, तो सरळ सरळ हातचलाखी करणारा आहे समजून जा. शत्रूला पाहून त्याच्याबरोबर बोलल्यासारखे किंवा भांडल्यासारखे जर का स्वप्नामध्ये दिसले तर तुमचं तुम्हाला कष्ट प्राप्त होतील किंवा कष्टास्वरूप ते स्व स्वप्न आहे असं समजून चला. जर का गेलेल्या वडील माणसांना तुम्ही स्वप्नामध्ये पाहिलं तर कार्यसिद्धी किंवा धनलाभ होऊ शकतो. त्याचप्रमाणे जर का मेलेल्या मनुष्याबरोबर आपण बोलत आहोत असे स्वप्न पाहिले तर प्रसिद्धी होईल, तुमची प्रसिद्धी होऊ शकते स्वप्नामध्ये, ते चांगली गोष्ट आहे. त्यानंतर पिशाच्च जर का पाहिलं तर एखादं भूतच झालेलं आहे, हां, भूताचं अकराळ विक्राळ रूपामध्ये जर का एखादं भूत बघितलं तर समजून चालायचं आहे की कार्यनाश होणार आहे. स्वप्नामध्ये जर का सुंदर अलक अलंकार धारण केलेल्या एखादी सुवासीन महिला जर का तुम्ही पाहिली तर तुमचं एखादं मनामध्ये असलेलं किंवा चांगलं कार्य तुमच्या हातून घडेल, मंगलकारक आहे. म्हणजे एखादी चांगली मंगलकार्य कार्य गोष्ट घडेल, घरात कुणाचं लग्न ठरू शकतं, काही कार्य सिद्ध होऊ शकतात. त्याचप्रमाणे मंग शुभमंगल किंवा एखाद्या विवाह कार्यालयाला तुम्हाला जाण्याचा योग येऊ शकतो. एकंदरीतच फार चांगलं आहे असं समजावं. तर तुम्हाला सुद्धा स्वप्न पडतात का आणि या स्वप्नांचे काय संकेत असतो असू शकतात? अजूनही तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा असाच काही स्वप्नांचा हे सांगणार आहे. एक दोन तीन व्हिडिओ मी स्वप्नांवरतीच बनवणार आहे, तर व्हिडिओ जरूर बघा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात ते जरूर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय भवानी, जय जगदंब. आणि तुम्हाला जर का असे काही त्रास असतील तर तुम्ही अपॉइंटमेंट घ्या. अपॉइंटमेंट ही सशुल्क आहे. नंबर तुम्हाला इथे देत आहे, तुम्ही त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. रश्मिताई तुमचा फोन उचलतील आणि पुढील मार्गदर्शन तुम्हाला रश्मिताई करतील. माझ्याशी कसं बोलायचं, काय बोलायचं ते सर्व काही तुम्हाला त्या सांगतील. जय भवानी, जय जगदंब.